काय नाव तुमचं आजी?
मा नाव अनुराधा.
तुमच्या घरी निघलाय का?
हो.
अच्छा, स्वातीताई तुमच्या कोण आहे?
स्वातीताई मुलगी मोठी.
आपल्या मुलगी. त्यांचा फोन आला होता मला, त्या पुण्याला होत्या. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण मौजे लव्हाळा गावामध्ये आलो आहोत. इथे आमच्या स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित केंद्राच्या प्रचारक आणि एक सात्विक आणि धार्मिक परंपरेच्या प्रचारक आदरणीय स्वातीताई लहाने यांचं हे घर आहे आणि घरामध्ये धान्याची पोती ठेवलेली आहेत. या पोत्याच्या मागे एक भला मोठा नाग दडून बसला आहे. मित्रांनो, Sarpmitra Vanita Borade इथं हजर झाले आहेत आणि थोड्याच वेळात त्या एका मोठ्या नागाला पकडणार आहेत.
नाही जग नाही.
आपण नागाला पाहू शकतो, खूप मोठा नाग इथे लपून बसलाय.
मोठी मोठी लागेल.
आता एक काम करा, आम्ही स्टिक आणली नाही, एवढा गज असेल ते स्टिक तयार करून द्या गजाची पटकन याला करा. मिस्त्रीला म्हणा एक गजाळी तयार करून द्या म्हणा, जाण बोला. एवढा वेळा आबा, तुम्ही सापाला केव्हा पाहिलं?
तरी दोन घंटे, एक दीड, दोन घंटे.
दोन घंटे झाले. हे बघा, जिथे धान्याची पोथी असतात, जिथे घरामध्ये धान्य आहे, पिठाची गिरणी आहे, धान्याच्या मागे उंदीर येतात आणि उंदराला खायला साप येतात. आता आपण पाहतोय, हे बघा, इथं तुरीचं काम सुरू आहे, इथं धान्य आहे, त्यानंतर या प्रत्येक पोत्यांमध्ये धान्य भरलेलं आहे. तर मित्रांनो, हे धान्य उंचावर ठेवायला पाहिजे, जेणेकरून आमच्या स्वातीताई लहाने ह्या स्वामी समर्थ केंद्राच्या प्रचारक आहेत आणि त्या महिलांसाठी गृहउद्योग चालवतात. त्यांचा हा कारो करोडा जो आहे, जो मुगाच्या डाळीपासून आणि या कवळ्याच्या फळापासून बनवलेला असतो, ही फळं सुद्धा इथं पडलेली आहेत. आणि घर हे असे माळोदाचं घर आहे, जुन्या पद्धतीचं हे सुंदर असं सिमेंटचं पक्कं घर आहे, मात्र वर माळोद आहे. या माळोदामध्ये बऱ्याचदा या फटांमध्ये असे उंदीर येतात आणि उंदरांच्या मागे साप येतात. गारवा असतो, थंडावा असतो, साप असे रक्ताचे प्राणी असतात आणि त्यामुळे सापांना गारवा पाहिजे असतो. मित्रांनो, आता ही खिडकी उघडली तरी चालेल थोडं आपल्याला. या इकडं काळे साहेब, डॉक्टर साहेब या इकडं. मित्रांनो, कुठल्या हॅलो, खूपच मोठा नाग आणि तितक्याच सहजतेने Sarpmitra Vanita Borade यांनी इथं हातामध्ये उचललेला आहे. मित्रांनो, भला मोठा नाग आहे, एक प्रकारे अत्यंत विषारी साप. थांबा मॅडम,
आपली पिशवी कुठेतरी पाडली आम्ही.
हो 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 आहे आहे आहे, थांबा थांबा, थोडंसं थो थोडंसं थांबा, थोडं थांबा.
माग
मित्रांनो, आमच्या स्वातीताई लहानेंचं हे घर आहे. घरामध्ये इतका मोठा नाग आणि
माग ना पळायला भेटणार नाही जागा चावला तर वांग. हा तो येड्यावानी करू.
आम्हाला मदत करणारे आमचे छत्रपती संभाजी काळे, जे की पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत. मित्रांनो, आपण या नागाला जरा पूर्ण हा घेतो घेतो, नाही विसरत नाही विसरत नाही.
थांबा मॅडम, थांबा एक मिनिट, थांबा थांबा ना. मित्रांनो, भला मोठ्या नागाला घराच्या बाहेर काढतायत Sarpmitra Vanita Borade. अत्यंत विषारी नाग आणि एवढा मोठा नाग घरामध्ये जेव्हा येतो तेव्हा संपूर्ण घरालाच संकट असते. मॅडम थोडंसं त्या बाजूला उभे राहा, लाईट वर खाली पायरी.
ठीक आहे, टाका मॅम, बरं टाका.
मित्रांनो, गुलाबी नाग आहे, खूप मोठा, आणि जर चावला तर याचा चावा प्राणघातक साबित होऊ शकतो आणि कदाचित आपल्याला प्रथमोपचार आणि वैद्यकीय उपचाराला हा साप वेळही देणार नाही. इतका चपळ, मोठा आणि तंदुरुस्त असा हा साप आहे, जो की आमच्या स्वातीताई लहाणे, आमच्या स्वामी समर्थ प्रणित दिंडोरी केंद्र जे आहे त्याच्या संचालिका आहे तिथल्या, आमच्या मेहकर आणि बुलढाणा विभागातील एक सामाजिक कार्यकर्ता आहेत आणि त्या महिला बचत गटाचं उत्कृष्ट काम करतात. आमच्या ताई आज पुण्याला स्थित असताना त्यांच्या घरी एवढा मोठा नाग निघाला. मातोश्रींनी आम्हाला संपर्क केला आणि Sarpmitra Vanita Borade आपल्या व्यक्तिगत कामासाठी घाईत असताना सुद्धा आहे त्या अवस्थेमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या शाखेतून आदरणीय आमचे मित्र संभाजी काळे, जे की पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत, त्यांच्या मदतीने आम्ही इथे आलो त्यांच्या टू व्हीलरवर. डॉक्टर साहेब या, कसं वाटतंय आज तुम्ही आमच्यासोबत कॉल अटेंडिंगला आले?
राहू तिकडे सर तो.
<laughs> नाही, तुम्ही पशुवैद्यकीय डॉक्टर आहे ना, तुम्ही मदत करता सर्वांना. सापाने उंदीर ओकून टाकलाय
उंदीर पाव.
इकडे सावलीत. सायकल सायकलमध्ये अटकेल त्याला. ए सायकल बाजूला घे रे बेटा. आबा एकदा धुवून घ्यावं लागेल त्याला. हा, त्यानं उंदीर ओकला ना. डॉक्टर एकदा कॅमेरा द्यावा इथून.
मित्रांनो, खूप मोठा नाग Sarpmitra Vanita Borade यांनी पकडला आहे आणि ही नाग पकडण्यासाठी आज महत्त्वाचं योगदान आमचे मित्र डॉक्टर सं संभाजी काळे, जे की पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत आणि वन्यजीव आणि पशुप्राण्यांच्या सेवेमध्ये नेहमीच त्यांचा सहभाग असतो. आमचे जेव्हा साप किंवा इतर प्राणी आजारी होतात तेव्हा ते वेळोवेळी आम्हाला मदत करतात. आज योगायोगाने ते आमच्यामध्ये उपस्थित होते आणि त्यांच्यासमोरच आणि ते आमच्यामध्ये हजर झाले. मित्रांनो, अक्षरशः आपल्या टू व्हीलरवर बसून ते आम्हाला घेऊन आले. मला मोठा नाग आहे, अंदाज घेतोय तो. फण फणा उगारतोय, बघ बघितलं की सुंदर फणा, डौलदार फण. स्पेक्टॅकल कोबरा आहे. फण्यावर त्याच्या मोडी लिपीतील इंग्रजी दहाचा आकडा आहे.
ठीक आहे मॅम, ठेवा टाका.
हो आबा, कसं वाटतंय? भेव गेला. बरं, हां हां हां. आबांची प्रतिक्रिया आली की मॅडमनी साप पकडल्यामुळे आमचा भेव गेलाय.
याचं घरगुलं पाडायला
झाकण
मॅडम.
कमी नाही तर घेणार आता तुम्हाला.
हो, कसं वाटतंय तुम्हाला आता साप पकडला गेलाय?
चांगलं वाटत बापा.
हां, <laughs> तुम्ही स्वातीताईला सांगा. हां,
भीती गेली ना.
भीती गेली का?
मग सोमवार या पूजा करून आली मी. काल घरात कालच सोनं म्हणू लागला ते मोठा एखादा साप निघत, मी नाही निघत, महादेवाची सेवा करते मी, बरा निघत साप असं म्हणलं मी त्याला रात्री.
अच्छा अच्छा.
अडचण खूप झाली ना ती अडचण.
तुम्ही तिथले पोते पोते हलवा, धान्य हलवा.
त्याच्यावर सगळ्या थैल्या काढ्या काय नाही.
जिथे धान्य असतं ते खाण्यासाठी उंदीर येतात, सरडे आणि पालीसुद्धा आजूबाजूला येतात, त्यांना शोधण्यासाठी साप येतात. साप आपल्याला चावायला येत नाही. माळोदाचं घर आहे, बाहेर उष्णता खूप आहे, शेतामध्ये सध्या सगळे ऊन आहे, त्यामुळे तो थंडगार जागा निवडून बरोबर उंदरांच्या मागे रात्री आला. पकडल्या गेलेल्या सापाला आम्ही वनविभागाच्या मदतीने जंगलामध्ये सोडून देणार आहोत. सर्वांनी खूप मोठं योगदान दिलं, खास करून आमचे डॉक्टर संभाजी काळे, आदरणीय आबासाहेब लहाणे, आमचे संत आबा, स्वातीताईंच्या मातोश्री आणि उपस्थित सगळे ग्रामस्थ आणि खास करून पोते बाजूला काढण्यासाठी आमच्या युवा वर्गाने चांगली मदत केली. सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. Thank you.